भंडारा शहरातील बसस्थानकावरून महिलेजवळील 40,000 रुपयांचे मंगळसूत्र आणि मोबाईल अज्ञात चोरट्याने पळवून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील साकोली येथील अमोल हलमारे, वय 44 वर्षे, यांची आई आणि बहीण हे दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोज शनिवारला दुपारी 4 वाजता दरम्यान बसस्थानक भंडारा येथे उतरले आणि बसस्थानक येथे काही वेळ थांबून नागपूर जाण्याकरिता बस क्रमांक MH 40 Y 5319मध्ये नागपूर जाण्यास निघाले असता सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान तिकीट काढण्याकरिता बॅगमध्ये ठेवलेल्या पर्समधून पैसे काढण्यास बॅग पाहिली असता बॅगमधील पर्स मिळून आला नाही. त्या पर्समध्ये सोन्याचे मंगळसूत्र आणि एक विवो कंपनीचा मोबाईल असा एकूण किंमत 40,000 रुपयांचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी फिर्यादी अमोल हलमारे यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कांबडी हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोज सोमवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.